नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. Share मार्केट कोसळलं की अनेक गुंतवणूकदार घाबरतात, काहींना मोठा तोटा होतो, तर काही जण या परिस्थितीत संधी शोधत असतात. पण खरंच घसरणाऱ्या मार्केटचा सामना कसा करायचा, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत आणि अशा वेळी ट्रेडर्स, शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म होल्डर्सनी कोणती रणनीती वापरली पाहिजे? जर तुम्ही Share बाजारात गुंतवणूक करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण येथे तुम्हाला अनुभवी गुंतवणूकदार आणि अर्थतज्ज्ञांनी वापरलेल्या स्मार्ट टिप्स मिळतील, ज्या तुम्हाला मोठ्या तोट्यापासून वाचू शकतात आणि भविष्यातील संधी शोधायला मदत करतील. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण कोणते महत्त्वाचे प्रश्नाची उत्तरं आपल्याला देणार आहोत, तर Share मार्केट कोसळण्यामागची प्रमुख कारणे कोणती असतात आणि त्याचा तुमच्या गुंतवणुकीवर कसा परिणाम होतो, घसरणाऱ्या बाजारात ट्रेडर्सनी कोणत्या रणनीती वापरल्या पाहिजेत आणि StopLossची भूमिका किती महत्त्वाची आहे, शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म होल्डरसाठी मार्केट कोसळल्यानंतर कोणत्या स्मार्ट गुंतवणूक पद्धती फायदेशीर ठरू शकतात, PanicSelling म्हणजेच घाबरून शेअर्स विकणे टाळण्यासाठी अनुभवी गुंतवणूकदार कोणत्या उपाययोजना सुचवतात, इतिहासातील मोठ्या मार्केट क्रॅशनंतर कोणते शेअर्स किंवा सेक्टर्स सर्वाधिक रिकव्हर झाले आणि त्यातून आपण काय शिकू शकतो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर मी मांडत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे महत्त्वाचे मागील व्हिडिओ पाहायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला, कोसळणाऱ्या शेअर मार्केटचा सामना कसा करावा, ट्रेडर्स, शॉर्ट व लाँग होल्डरसाठी स्पेशल टिप्स. Share मार्केट हे चढ उताराचे दुसरे नाव आहे. अनेक गुंतवणूकदार आणि ट्रेडर्सना मार्केट कोसळल्यानंतर मोठे आर्थिक नुकसान होते. काही जण घाबरून आपले शेअर्स विकतात, तर काहींना संधी दिसून येते. पण या परिस्थितीत योग्य निर्णय घेण्यासाठी आपण काय करावे, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता आपण पाहूया Share मार्केट कोसळण्याची कारणे, जागतिक अर्थव्यवस्था आणि घडामोडी. अमेरिका, चीन, युरोप यासारख्या मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये मंदी आली तर भारतीय Share मार्केटवर त्याचा परिणाम होतोच. रशिया युक्रेन युद्ध, मध्य पूर्वेतील संघर्ष यासारख्या राजकीय अस्थिरतेमुळे बाजार घसरतो. आपण नुकतंच पाहिलं की चायनामध्ये एक AI app शोधल्यामुळे कसा परिणाम झाला. चलनवाढ आणि व्याजदर. रिझर्व्ह बँक किंवा फेडरल रिझर्व्हने व्याजदर वाढवले तर गुंतवणूकदार Share बाजारातील गुंतवणूक काढून फिक्स्ड डिपॉझिट किंवा बॉन्डमध्ये गुंतवतात. गुंतवणूकदारांचा विश्वास कमी होणे हे सुद्धा एक कारण आहे. काही मोठ्या कंपन्यांचे वित्तीय घोटाळे, जसे की सत्यम घोटाळा, येस बँक प्रकरण बाहेर आल्यावर बाजार हा कोसळतो. सरकारच्या धोरणांमध्ये अचानक बदल झाल्यास कंपन्यांवर परिणाम होतो आणि गुंतवणूकदार घाबरतात. मोठ्या गुंतवणूकदारांची विक्रीचे निर्णय हे सुद्धा परिणाम करतात. FII म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स किंवा DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स यांनी मोठ्या प्रमाणात शेअर्स विकल्यास किंवा खरेदी केल्यास बाजारावर परिणाम होतो. मोठ्या प्रमाणात जर शेअर्स विकले तर बाजार कोसळत असतो. पुढचं आपलं उदाहरण आहे 2008मध्ये जागतिक मंदीमुळे आणि 2020मध्ये कोविड-19मुळे मार्केट हे मोठ्या प्रमाणात खाली कोसळलं होतं, हे आपणास माहिती आहेच. कोसळणाऱ्या मार्केटमध्ये ट्रेडर्ससाठी खास टिप्स कोणत्या हे सुद्धा पाहूया. पहिली टिप्स, घाबरून विक्री टाळा. बाजार पडल्यावर अनेक जण घाबरून शेअर्स विकतात, पण अनुभवी ट्रेडर्स अशा वेळी PanicSelling करत नाहीत. ऐतिहासिक दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर 2008, 2011 आणि 2020 या वर्षांमध्ये बाजार कोसळल्यानंतर पुन्हा उंचावलेला आहे. दुसरा मुद्दा आहे StopLoss सेट करा. इंट्राडे आणि शॉर्ट टर्म ट्रेडर्ससाठी StopLoss हा अत्यंत महत्त्वाचा आहे. StopLoss ठरवल्यास अनावश्यक तोटा होण्यापासून बचाव होऊ शकतो. तिसरा मुद्दा, हेजिंग याचा वापर करा. हेजिंग म्हणजे काय हे जर आपणास माहिती नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्याचा एक स्पेशल व्हिडिओ नक्कीच बनवेल. आता पाहूया हेजिंग म्हणजे नेमकं काय. पुट ऑप्शन विकत घेऊन किंवा गोल्ड बॉन्ड्स, US dollar यामध्ये गुंतवणूक करून मार्केट घसरणीपासून संरक्षण करता येते. याची सविस्तर माहिती तुम्ही आमचा जर फ्रीवाला बेसिक कोर्स जॉईन केला किंवा संपर्क केला, ज्याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तुम्हाला त्याची माहिती मोफत मिळेल आणि आपल्या मित्रांनासुद्धा ही गोष्ट सांगा, त्यांनासुद्धा माहिती मोफत मिळेल. आता पुढील मुद्दा, जसे की 2020मध्ये कोविडमुळे बाजार कोसळल्यावर TCS, Infosys, Reliance, HDFC यांचे Share स्वस्तामध्ये उपलब्ध झाले आणि नंतर त्याचे रेट दुपटीने वाढले. हा आपल्याला अनुभव आहेच. नंतरचा मुद्दा आहे आपला की चांगल्या कंपन्यांची Share स्वस्तामध्ये आपण खरेदी केले पाहिजे. जसे की आपण आता उदाहरण पाहिलं तर मार्केट कोसळल्यावर चांगल्या मूलभूत ताकद असलेल्या कंपन्यांचे शेअर्स कमी किमतीत आपल्याला मिळतात, जे आपण विकत घेतले पाहिजे. पाचवा मुद्दा आहे अधिक लिव्हरेज घेणे टाळलं पाहिजे. ते कसं? कोसळत्या मार्केटमध्ये अधिक कर्ज म्हणजेच मार्जिन ट्रेडिंग घेणं हे धोकादायक असते. अशावेळी आपल्या पोर्टफोलिओतील रोख रक्कम कॅश वाढवली पाहिजे. आता आपण पाहूया पुढील महत्त्वाचा मुद्दा, लाँग टर्म गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाच्या टिप्स. यामध्ये पहा कोणते मुद्दे आहेत. मूलभूत दृष्टिकोन म्हणजेच फंडामेंटल ॲनालिसिस ठेवला पाहिजे. जर आपण दीर्घकालीन गुंतवणूक करत असाल तर बाजारातील घसरण ही सुवर्णसंधी असते. याबद्दल सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ आपण यापूर्वीच बनवला आहे, तो सुद्धा आपण पाहू शकता. वॉरेन बफेट यांचे प्रसिद्ध विधान आहे, be fearful when others are greedy and be greedy when others are fearful. म्हणजे इतर घाबरले असतील तेव्हा खरेदी करा. पुढचा मुद्दा, SIP सुरू ठेवा. आपण जर कोणती SIP काढली असेल परंतु त्याचं ॲनालिसिस हा महत्त्वाचा असतो. तो ॲनालिसिस कसा करायचा यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. तर SIP सुरू ठेवा. जर तुम्ही mutualfund किंवा SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये गुंतवणूक करत असाल तर बाजार घसरला तरी गुंतवणूक सुरू ठेवली पाहिजे. यामुळे बाजार स्थिर झाल्यावर जास्त परतावा मिळतो. पुढचा मुद्दा आपला असा आहे की विविध गुंतवणुकीचे संतुलन ठेवा, म्हणजेच डायव्हर्सिफिकेशन ठेवा. फक्त शेअर्समध्ये गुंतवणूक करू नका, तर सोने, बॉन्ड्स आणि आंतरराष्ट्रीय फंड्स यामध्ये सुद्धा गुंतवणूक करा. उदाहरणार्थ 2008च्या मंदीत सोन्याने चांगला परतावा दिला होता. पुढचा मुद्दा आपला, मजबूत नफा मिळेपर्यंत संयम ठेवा. जर तुम्ही चांगल्या कंपन्यांचे शेअर्स घेतले असतील तर घसरणीची काळजी अजिबात करू नका.
उदाहरणार्थ HDFC Bank, Asian Paints, Titan यासारख्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्स अनेक वर्षात मोठी वाढ दाखवतात. काही अर्थतज्ज्ञ आपल्याला काय सुचवतात ते सुद्धा पाहूया. राकेश झुनझुनवाला, ज्यांना बिग बुल ऑफ इंडिया असं म्हटलं जाते, Share बाजार हा लांब पल्ल्याचा खेळ आहे, घसरण ही खरेदी करण्याची संधी आहे असं यांचं मत आहे. वॉरेन बफे काय म्हणतात? Quality stocks in market crash are like diamond in a sale, म्हणजे संकटात चांगले शेअर्स सवलतीच्या दरामध्ये मिळतात. रघुराम राजन, माजी RBI governor काय म्हणतात? तर economic fundamentals are more important than market inflations, म्हणजे चांगल्या कंपन्यांची निवड करा आणि दीर्घकालीन फायदा घेत राहा. Share बाजार कोसळला तरी त्यात घाबरण्याची गरज नाही, उलट ही चांगली कंपन्यांची Share स्वस्तात मिळवण्याची संधी असते. ट्रेडर्सनी StopLoss, हेजिंग आणि कमी लिव्हरेज वापरणे आवश्यक आहे. तर लाँग टर्म गुंतवणूकदारांनी संयम ठेवून SIP आणि मजबूत शेअर्समध्ये गुंतवणूक सुरू ठेवली पाहिजे. जर तुम्ही योग्य रणनीती अवलंबली तर Share बाजारातील चढ उतार तुमच्या आर्थिक यशासाठी फायदेशीर ठरू शकतो. हा मुद्दा आपण लक्षात ठेवला पाहिजे. तर Share मार्केटमध्ये चढ उतार हे कायम राहणारच आहेत, पण त्याचा सामना करण्यासाठी योग्य ज्ञान आणि रणनीती असणं हे अत्यंत गरजेचं आहे. घसरणारी बाजारपेठ ही घाबरवण्यासाठी नाही तर संधी शोधण्यासाठी असते. अनुभवी गुंतवणूकदार घसरणीचा फायदा घेतात आणि भविष्यात मोठा परतावा मिळवतात. तुम्ही ट्रेडर असाल, शॉर्ट टर्म गुंतवणूकदार असाल किंवा दीर्घकालीन होल्डर, तुमच्या धोरणात शिस्त आणि संयम असणं महत्त्वाचं आहे. स्मार्ट गुंतवणूक करून तुम्ही Share बाजारातील चढ उतारावर मात करू शकता. तर मग आजपासूनच योग्य निर्णय घ्या. घाबरून विक्री करण्याऐवजी शहाणपणाने गुंतवणूक करा आणि तुमच्या आर्थिक भविष्यासाठी मजबूत पायाभरणी करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, Share करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. Share मार्केटविषयी किंवा आर्थिक कोणत्याही प्रश्नाविषयी तुमच्या प्रश्नांसाठी कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटूया. धन्यवाद.